हे चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांचे क्वेश्चन होते. Yes, very good morning. भरपूर विद्यार्थ्यांचे क्वेश्चन्स होते, कमेंट्स होते, मेसेज होते, कॉल्स होते की सर महाट्रान्सकोची जे कोणती जाहिरात आलेली आहे ज्यामध्ये टोटल 134 जागा आहे असिस्टंट इंजिनियरच्या, याची फॉर्म फिलिंग प्रोसेस कधी सुरू होणार, या संबंधित एक व्हिडिओ मी एक मागच्या हप्त्यामध्ये लास्ट वीकमध्ये 7 डेज बिफोर, ओके, मी एक व्हिडिओ सुद्धा घेतला होता, कारण की भरपूर विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी कॉल्स होते. ओके, विद्यार्थी थोडे संभ्रमामध्ये होते की ॲक्च्युली फॉर्म फिलिंग डेट कधी सुरू होणार आहे. त्याबद्दलचं एक प्रसिद्ध पत्रक महाट्रान्सकोनी रिलीज केलेलं आहे. ओके, काल रात्रीच हे प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की महाट्रान्सकोची अप्लिकेशन प्रोसेस कधी सुरू होणार ते त्याबद्दलचं सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, मी सुरुवात करतो आजच्या व्हिडिओला, त्यानंतर मी तुम्हाला काही क्लिप्स सुद्धा त्या ठिकाणी दाखवणार. ओके, तुम्ही संपूर्ण जाहिरात जर बघितली महाट्रान्सकोची तर टोटल 134 जागांची हे जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. 134 कॅटेगरी वाईज सुद्धा डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी सगळ्या कॅटेगरीला जागा त्या ठिकाणी दिलेला आहे. जसे ओपनला 36 जागा आहे, EWS ला 14, SEBC 14, OBC 28, SBC 2, NTD 3, NTC 5, NTB 3, VJA 2, ST category 7 आणि SC category 20. सगळ्या ज्या जागा आहे कॅटेगरी वाईज चांगल्या प्रकारे डिस्ट्रीब्यूट झालेल्या आहे. 134 जागेंची संपूर्ण जाहिरात या ठिकाणी ऑलरेडी सुरू झालेली आहे. काय म्हटलं त्यांनी, काय क्वालिफिकेशन पाहिजे, क्वालिफिकेशन चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. ओके, तुमचं बॅचलर्स डिग्री, ओके, म्हणजे तुमचं डिग्री कंप्लीट पाहिजे. फायनल इयरचे विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल नाही. ओके, फक्त आणि फक्त तुमची डिग्री कंप्लीट या ठिकाणी असायला पाहिजे. तसंच डिप्लोमाचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी एलिजिबल नाही, फक्त आणि फक्त तुमच्याकडे डिग्री कंप्लीट असायला पाहिजे. डिप्लोमा करून डिग्री केली आहे चालतं, पण डिग्री मात्र तुमच्याकडे असायलाच पाहिजे. विथ नो वर्क एक्सपिरियन्स, कुठल्याही प्रकारच्या अनुभवाची अट या ठिकाणी महाट्रान्सकोने सांगितलेली नाही आहे. ओके, तुमची डिग्री या ठिकाणी कंप्लीट असायला पाहिजे एवढंच त्यांनी म्हटलेलं आहे. कालचं बघा आता जे कोणतं त्यांनी एक प्रसिद्ध पत्रक काढलंय त्यामध्ये काय म्हटलंय. Okay, in pursuance to the clause number 10 of the advertise, the link for making online application is now made available from today. म्हणजे आजपासनं, म्हणजे 12 एप्रिल म्हणजे रात्रीपासूनच फॉर्म फिलिंग प्रोसेस मिडनाईट पासूनच सुरू झालेली आहे. 12 नंतरच फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू झालेली आहे आणि लास्ट डेट त्यांनी सांगितलंय 2 मे. किती सांगितले आहे? 2 मे ही शेवटची तारीख आहे. Starting date 12 April, end date 2 May. Okay, हे तुमच्या आता अप्लिकेशन प्रोसेसच्या डेट असणार आहे. लिंक सुद्धा आपण आपल्या डिस्क्रिप्शनला टाकतो आहे, त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन भरू शकता. एक छोटंसं क्लिप तुम्हाला या ठिकाणी या संबंधातलं मी तुम्हाला दाखवतो, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी बोललेलो होतो. Computer please play the clip. तर तुम्ही 5 मे पर्यंत आले. ओके, 5 मेचा अर्थ काय, 20 दिवस, 5 मे. ओके, 5 मेच्या जवळपास तुमचं काय रे, तुमचे हे जे फॉर्म फिलिंग प्रोसेस आहे ते संपून जातील. 5 मेला तुमचा एंड डेट त्या ठिकाणी राहतील. मग आता एक गोष्ट लक्षात घ्या, फॉर्म फिलिंगसाठी सुद्धा 20 दिवस ते घेतील. ओके, म्हणजे जवळपास या ठिकाणी एक 15 एप्रिल, ओके, 10 ते 15 एप्रिलच्या दरम्यान, 10 ते 15 एप्रिलच्या दरम्यान तुमची फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू होणार. एक तर पक्का आहे. किती, 10 ते 15 एप्रिल पासून मोस्ट प्रोबेबली इतक्या लवकर फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू होणार नाहीच आहे. एक जवळपास एप्रिल महिन्याचा पहिला हप्ता म्हणजे बेस्ट जे राहील त्यांच्यासाठी ते 10 ते 15 एप्रिल राहील. आता जर 20 जूनच्या आधी 15 जून जर पेपरची तारीख असेल तर आणखी याच्यातले 5 दिवस तुम्ही मायनस करा. पण एक मात्र नक्की की एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, ओके, 10 एप्रिल पर्यंत तुमची फॉर्म फिलिंग प्रोसेस 100% सुरू होणार. येस, ओके, तो ऑलरेडी मी तुम्हाला या संबंधित सगळी माहिती सांगितली होती. 10 ते 15 एप्रिल पर्यंत मी आधीच बोललेलो होतो की 10 ते 15 एप्रिल पर्यंत तुमची फॉर्म प्रोसेस सुरू होणार आणि 5 मे पर्यंत मी एक त्यावेळेस एक्सपेक्टेड केलं होतं की 5 मे हे तुमचा शेवटची तारीख असणार. त्याच झोनमध्ये तुमच्या सगळ्या डेट्स आलेल्या आहे. 12 एप्रिल तुमची अप्लिकेशन प्रोसेसची सुरुवात आहे आणि 2 मे हे तुमची लास्ट डेट या ठिकाणी असणार आहे. मी हे पण तुम्हाला सांगितलं होतं की मे महिन्यामध्ये, ओके, मे महिन्यामध्ये तुमची एक्झाम होणे शक्य नाही. ओके, मे महिन्यामध्ये तुमची एक्झाम आता होणे शक्य नाही. तुमची एक्झाम जे होणार ते जून महिन्यातच या ठिकाणी आता एक्झाम होणार. दोन त्यांनी हे सांगितलं होतं की एक तर मे महिने आम्ही पेपर घेऊ किंवा जूनमध्ये, पण आता मे शक्य नाही. पेपर मी मागच्या व्हिडिओ सांगितलं जून महिन्यातच तुमचा महाट्रान्सकोचा पेपर या ठिकाणी असणार आहे. मग आता एक्झाम पॅटर्न आपण भरपूरदा याच्यावर डिस्कशन केलं आहे. ओके, प्रोफेशनल नॉलेज म्हणजे टेक्निकलचे तुम्हाला किती प्रश्न रे, number of question 50, total mark किती 110. काही प्रश्न 1 मार्काचा राहील आणि काही प्रश्न 2 मार्काचे राहील. 50 क्वेश्चन टेक्निकलचे 110 मार्कांसाठी. जनरल ॲप्टिट्यूडला 40 प्रश्न आहे, 20 मार्क या ठिकाणी आहे. ओके, त्याच्यानंतर क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूडला परत 20 प्रश्न फक्त 10 मार्क. मराठी लँग्वेज 20 प्रश्न 10 मार्क. असं सब टोटल तुम्हाला 80 प्रश्न तुमचे राहणार आहे नॉन टेक्निकलचे आणि त्याचं वेटेज राहणार आहे 40 मार्क. 40 मार्काचं नॉन टेक आहे आणि 110 मार्काचं तुमचं टेक्निकल आहे. सो 110 आणि 40 150 मार्कांचा तुमचा पेपर असणार आहे. टोटल क्वेश्चन असेल तुमचे 80 नॉन टेक्निकलचे आणि टेक्निकलचे 50, म्हणजे टोटल क्वेश्चन 130. 130 प्रश्न, 150 मार्क आणि वेळ किती आहे तुम्हाला 120 मिनिटे म्हणजे 2 तास. आता काही पोरं हा विचार करतील सर ही AE ची जागा आहे, ओके, असिस्टंट इंजिनियरची पोस्ट आहे तर पेपर डिफिकल्ट असेल सर? अजिबात नाही. पेपर जर डिफिकल्ट असेल, एकदम सोपा पण नसेल पण एकदम डिफिकल्ट पण नाही, MES सारखा वगैरे पेपर राहणार नाही. 120 मिनिटं दिले फक्त, 2 तास, आणि 2 तासात 130 प्रश्न जर सॉल्व्ह करायचे आहे. ओके, आणि एकच एक्झाम आहे, कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू वगैरे या ठिकाणी नाही. ओके, कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू या ठिकाणी नाही, त्याच्यामुळे पेपर सुद्धा एकदम मॉडरेट लेवलचा पेपर या ठिकाणी राहतील. नाही तर असिस्टंट इंजिनियर आहे, खूप हायर पोस्ट आहे बस सर, पेपर खूप टफ राहणार म्हणून मी फॉर्मच भरत नाही, अशी चूक बिलकुल करू नका. इथूनच दिसून येत आहे 120 मिनिटं 130 प्रश्न, पेपर हा मॉडरेट लेवलचाच या ठिकाणी असणार आहे. मे आणि जून त्यांनी तारीख सांगितल्या होत्या एक्झामच्या, पण आता मे महिन्यात शक्य नाही, जून महिन्यातच तुमचा हा पेपर राहतील. एप्रिल मे जून, ते पण जूनच्या शेवटच्या वीकमध्येच राहतील, बरोबर आहे. अजूनही तुमच्याकडे 2-2.5 महिन्याचा चांगला कालावधी आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास सुरू करा. ओके, मोठी पोस्ट आहे, पगार किती आहे रे? स्टार्टिंग सॅलरी 1,06,000. किती आहे? 1,06,000 महाट्रान्सको मध्ये सुरुवातीला starting payment, net salary, in hand salary 1,06,000, more than 1 lakh. Okay, म्हणून ही अपॉर्च्युनिटी अजिबात सोडू नका, चांगल्या प्रकारे ग्रॅप करा त्या अपॉर्च्युनिटीला. ओके, अजूनही तुमचा वेळ गेले नाही, 2-2.5 महिन्याचा पूर्ण कालावधी या ठिकाणी आहे. 150 मार्कांचा हा पेपर असेल, बरोबर आहे. 150 मार्का तुमचा जो रिझल्ट लागेल, जरी तुम्ही पेपर 150 मार्कासाठी देताय पण रिझल्ट तुमचा 100 मार्कापैकीच लागेल. ओके, मग जर फॉर एक्झाम्पल 150 पैकी तुम्हाला 110 मार्क भेटले तर तुमच्या या 110 मार्काला कम्प्यूट करण्यात येतील 100 आउट ऑफ. आणि जर तुम्हाला सिलेक्शन घ्यायचं आहे तर कमीत कमी तुम्हाला 150 पैकी तुमचा 100च्या वरती स्कोअर पाहिजेच, पण 110च्या जवळपास तुमचा स्कोअर असला पाहिजे 150 पैकी, तेव्हा कुठे तुम्ही 100 आउट ऑफ इकडे 65 टू 70च्या रेंजमध्ये असणार, म्हणजे सिलेक्शन कन्फर्म. इतका कट ऑफ याचा जास्त लागणार नाही. 134 जागा आहे, AE ची पोस्ट आहे, डिप्लोमाची पोरं नाही आहे, फक्त डिग्रीचे पोरं आहे, फायनल इयर सुद्धा नाही, डिग्री कंप्लीट वालेच पोरं आहे. ओके, तर 65-70 should be the target, पण आपल्याला 100 पैकी टार्गेट ठेवता येणार नाही, आपल्याला टार्गेट ठेवावं लागणार आहे 150 पैकी, कारण की आपण पेपरच 150 मार्काचा या ठिकाणी देतोय, म्हणून 150 पैकी 110 पर्यंत आपल्याला स्कोअर आणावाच लागेल, and that is possible. Okay, वेळ आहे 2-2.5 महिन्याचा पूर्ण कालावधी या ठिकाणी आहे. टेक्निकलचे सब्जेक्ट लक्षात घ्या, काय सिलेबस आहे तुम्हाला. Okay, building construction material, environmental engineering, geotech, transportation and highway, survey, SOM, RCC, mechanics, TOS, steel, CPM, estimate costing and valuation, bridge engineering. परत तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा ओके, महाट्रान्सकोला सुद्धा FM, hydrology, irrigation हे सब्जेक्ट नाही, हे सब्जेक्ट या ठिकाणी परत नाही. तुम्हाला जे सब्जेक्ट आहे ते हेच आहे महाट्रान्सकोला. मग याचा तुम्हाला आता अभ्यास करायचं आहे. तर ओके, निगेटिव्ह मार्किंग आहे का? ओके, निगेटिव्ह मार्किंग बद्दल अजूनही त्यांनी काही सांगितलेलं नाही आहे. ओके, तरी असं वाटतं की 1/4 निगेटिव्ह मार्किंग तरी ते ठेवतील. असं राहणारच नाही की निगेटिव्ह मार्किंग नाहीच बा, निगेटिव्ह मार्किंग असेल महाट्रान्सकोला, निगेटिव्ह मार्किंग असेल जरी त्यांनी दिलेलं नाहीयेत, पण राहणार 1/4 निगेटिव्ह मार्किंग तरी ते त्या ठिकाणी ठेवणार म्हणजे ठेवणार.
ओके, तर हे होतं एक शॉर्ट अपडेट तुमच्यासाठी. महाट्रान्सको आजपासून फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. लगेच सगळ्या विद्यार्थ्यांनी डिले न करता ओके 2-3 दिवसामध्ये आपले फॉर्म जे आहे ते सबमिट करायचे आहे. फॉर्म कसा भरायचा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिसून जाईल, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. WRD 7 April पासून ऑलरेडी आपली बॅच सुरू झाली आहे ऑफलाईन ऑनलाईन मोडमध्ये. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना WRD ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करू शकता. आणि 15 एप्रिल पासून महाट्रान्सकोची नवीन बॅच ऑनलाईन ऑफलाईन मोडमध्ये, ओके, अमरावती, पुणे आणि ऑनलाईन सगळीकडे, ओके, महाट्रान्सकोची 15 एप्रिल पासून नवीन बॅच सुरू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना महाट्रान्सकोसाठी ऍडमिशन करायचे आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे 3 नंबर आपले आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. स्ट्रॅटेजी व्हिडिओ आपण घेऊया एक, महाट्रान्सकोचा अभ्यास कसा करायचा आहे, ओके, त्या व्हिडिओमध्ये भेटूया. Till then, bye bye, take care.